त्र्यंबकेश्वर येथील शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक गुणवंत गौरव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे श्री याज्ञवल्क्य सभागृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी हे तर प्रमुख अतिथी म्हणून ॲनालायझर यूट्यूब चॅनलचे प्रमुख सुशील कुलकर्णी हे होते. संस्थेचे उपाध्यक्ष प्रभाकर जोशी, कार्यवाह संतोष भुजंग, कोषाध्यक्ष सचिन डेरंगे, विजय वाडेकर, संदीप दीक्षित, ज्येष्ठ समाज बांधव विनायक शिकरे, देवीदास जोशी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेच्या वतीने प्रमुख अतिथींचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. निवड झाल्याबद्दल डॉक्टर सत्यप्रिया शुक्ल व प्रदीप तुंगार, प्रभाकर जोशी, लक्ष्मीकांत थेटे, उमेश मधुकर शिकरे आदींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. नाशिकमध्ये प्रथमच फॅशन वीक संपन्न केल्याबद्दल विशेष नैपुण्य पुरस्कार डॉक्टर इंजिनियर सिद्धार्थ धारणे यास देण्यात आला. यानंतर प्रमुख अतिथी सुशील कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी यांनी संस्थेतर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. तसेच संस्थेची नूतन इमारत बांधण्यासाठी समाज बांधवांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. आभार प्रदर्शन सचिन डेरंगे यांनी केले.
ब्राह्मणांना मोठं होण्यासाठी ज्ञानाची गरज नाही आहे. ब्राह्मणांना मोठं होण्यासाठी कोणी सहकार्य करण्याची गरज नाही आहे. कोणी शिव्या घालतंय ही आपली अडचण नाही आहे. कोणी आपल्याला दाबतंय ही अडचण नाही आहे. कोणी उपोषणाला बसलंय ही आपली अडचण नाही आहे. आपली अडचण एक आहे की आपण आपल्यातल्याच गुणांना ओळखायला तयार नाही आहोत आणि त्याप्रमाणे वागायला तयार नाही आहोत, ही आमची अडचण आहे. आमच्यातल्या चांगल्या माणसांना चांगलं म्हणण्याची सवयच आमच्यात उरली नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. आमच्या लोकांसाठी झडझडून बाहेर पडलं पाहिजे ही वृत्ती आमच्यामधून संपत चालली आहे, हा आमचा प्रॉब्लेम आहे. समाजाविषयीची चिंता म्हणजे घरी सकाळचा चहा पिताना बायकोला अवघड झालंय ग सगळं असं आपण म्हणायचं, बायकोनी हो हो खूपच अवघड झालंय सगळं असं म्हणायचं आणि दोघांची सामाजिक चिंता संपली. आमच्यात जे काही चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची, त्याला पुढे नेण्याची, त्याला काहीतरी बळ देण्याची वृत्ती आमच्यामध्ये नाही आहे.
धनंजय अकोलकर यांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, व्यवस्थापक संदीप कुलकर्णी यांनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.